मराठा आरक्षणाचं रान तापवणारे manoj jarange patil बीडमधल्या ज्या मतदारसंघातून येतात तो हाच आष्टी विधानसभा मतदारसंघ. मुंडे कुटुंबावर डोळे झाकून विश्वास ठेवणाऱ्या आष्टीत यंदा मात्र जरांगे इफेक्ट पाहायला मिळाला आणि मुंडेंच्या पारड्यात आष्टीनं तोडकं मोडकं लीड दिलं. स्टँडिंग आमदार balasaheb ajbe, bhimrao dhonde, suresh dhas अशा राजकारणातील या मुरलेल्या नेत्यांनी महायुतीचं काम केलं खरं, पण आष्टीनं या राजकारण्यांचं न ऐकता जरांगेंच्या बाजूनं कौल दिला. येणाऱ्या विधानसभेला आष्टी मतदारसंघातून नेमकी कुणाला उमेदवारी द्यायची? एकमेकांचे कट्टर प्रतिस्पर्धी आणि राजकीय विरोधक महायुतीच्या एकाच ताटात आल्यामुळं उमेदवारी कोणाला द्यायची हा मोठा सस्पेन्स असणार आहे. पण जरांगेंनीही आष्टीतून आपला उमेदवार रिंगणात दिसेल याचे संकेत दिलेत. त्यामुळं आजबे, धस, धोंडे या बड्या राजकारण्यांना पुरून उरेल असा तगडा उमेदवार जरांगे पाटलांना मिळेल का? महाविकास आघाडीकडून नव्या चेहऱ्याला संधी दिली जाईल की महायुतीतून कुणाचं इन्कमिंग करत त्याच्या पाठीशी ताकद देण्याचा पवार डाव टाकतील? महायुतीत कट टू कट स्पर्धेत तिकीट मिळवण्यात कुणाला यश येईल? इथंपासून ते आष्टीच्या आमदारकीचा गुलाल कुणाच्या अंगाला लागेल या सगळ्या प्रश्नांची ग्राउंडवरची उत्तरं जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओतून. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय वारं आमदारकीचं. suresh dhas, balasaheb ajbe आणि bhimrao dhonde ही तीनही नेते महायुतीमध्ये आहेत. balasaheb ajbe हे विद्यमान आमदार तर suresh dhas यांचा विधान परिषदेचा कार्यकाळ नुकताच संपलाय. 2019च्या विधानसभा निवडणुकीत महायुतीकडून bhimrao dhonde यांना तिकीट आपल्या पदरात पाडून घेतलं होतं, पण त्यात त्यांचा पराभव झाला होता आणि तो केला होता राष्ट्रवादी अजित पवार गटाचे विद्यमान आमदार balasaheb ajbe यांनी. पण एकमेकांच्या विरोधात राजकारण करून मोठे झालेले हे तिन्ही मंडळी सध्या महायुतीच्या एका छताखाली असल्यामुळं तिकीट कुणाला मिळणार हा मोठा सस्पेन्स सध्या आष्टीमध्ये दिसतोय. तसं पाहायला गेलं तर बीड जिल्ह्यातला सर्वात मोठा मतदारसंघ म्हणून ओळख असणाऱ्या आष्टीत आष्टी, patoda, शिरूर हे तीन तालुके येतात. राष्ट्रवादीच्या suresh dhas यांचा हा पारंपरिक बालेकिल्ला समजला जायचा. 2009ला ज्यांनी भाजपच्या balasaheb ajbe यांना पराभवाची धूळ चारत आमदारकी आपल्याजवळ ठेवली, खरं तर सत्तेत कायम असल्यामुळं आणि राजकीय पद उपभोगणारे धस यांचं नाव जिल्ह्याच्या राजकारणात आदरानं घेतलं जायचं. पण 2014ला suresh dhas यांना एकामागून एक धक्के बसले. 2014ला लोकसभेच्या निवडणुकीत त्यांनी gopinath mundeंना टक्कर दिली. त्यात त्यांचा 1.5 लाखाने पराभव झाल्यानंतर त्यांनी आपला मोर्चा विधानसभेकडे वळवला. पण मोदी लाट, लोकसभेतील पराभवामुळे डॅमेज झालेली इमेज, युती आणि आघाडी वेगवेगळ्या लढल्यामुळं झालेलं मतांचं विभाजन भाजपच्या पथ्यावर पडलं आणि suresh dhas यांच्या राजकारणाचा वारू आमदारकीलाही मागे पडून भाजपचे bhimrao dhonde आमदार झाले.
पण 2019 येईपर्यंत आष्टीतील राजकारण बऱ्याच पातळ्यांवर बदललं. dhananjay munde हे जिल्ह्यात कुणाचं चालू देत नाहीत असं म्हणत राष्ट्रवादीतील हा मोठा आसामी भाजपात आला. अर्थात त्याच्या राजकारणाला योग्य न्याय देण्यासाठी भाजपनं त्यांची विधान परिषदेवर वर्णी लावली. आमदार होण्याचं स्वप्न काही केल्या पूर्ण करण्यासाठी राजकारणात तग धरून राहिलेल्या भाजपच्या बाळासाहेब आजबेंसाठी हा मोठा धक्का होता. म्हणूनच लांबचं राजकारण पाहून आजबे हे भाजपमधून राष्ट्रवादीत आले आणि आष्टी विधानसभेचं तिकीटही पदरात पाडून घेतलं. दुसरीकडे भाजपकडून suresh dhas यांचे चिरंजीव jaydatta dhas यांच्या नावासाठी बरीच लॉबिंग झाली, पण शेवटी स्टँडिंग आमदार bhimrao dhonde यांच्याच नावावर अखेर शिक्कामोर्तब झाला. त्यामुळं 2019ला राष्ट्रवादी विरुद्ध भाजप, युती विरुद्ध आघाडी, bhimrao dhonde विरुद्ध बाळासाहेब आजबे अशी घासून लढत झाली. खरं तर तेव्हाच्या लोकसभेला preetam munde यांच्या पारड्यात आष्टी विधानसभेनं तब्बल 70,000चं लीड दिलं होतं. त्यामुळं भाजपचाच उमेदवार म्हणजेच धोंडे आरामात जिंकतील असा कायास बांधला जात असताना मैदान मारलं ते राष्ट्रवादीच्या बाळासाहेब आजबेंनी. त्यांच्या राजकारणातील पराभवाचा डाग पुसला गेला आणि पहिल्यांदाच आमदारकीची माळ त्यांच्या गळ्यात पडली. पण हेच आमदार साहेब राष्ट्रवादीच्या फुटीत मात्र अजितदादांसोबत महायुतीत आल्यामुळं आजबे प्लस धोंडे प्लस धस अशा तिघांनाही आता उमेदवारी मिळवण्यासाठी कसरत करावी लागणार आहे. ज्याचा आमदार त्याला तिकीट असा फॉर्म्युला वापरला गेला तर बाळासाहेब आजबे यांच्या नावाचा विचार होऊ शकतो. पण मतदारसंघात suresh dhas हे मोठं प्रस्थ आहे. त्यांचा विधान परिषदेचा कार्यकाळही नुकताच संपलाय. त्यात लोकसभा निवडणुकीत बूथ कमिटी, सरपंच मीटिंग, कार्यकर्त्यांचा कनेक्ट या सगळ्या पातळ्यांवर suresh dhas यांनी आघाडी घेतली होती. म्हणूनच लोकसभेला कुणी काम केलं याचा फिल्टर लावला तर suresh dhas यांच्या नावाचा प्राधान्यक्रमाने महायुती विचार करू शकते. मराठा आरक्षणाचा बीड लोकसभेतही महायुतीतला फटका बसल्यामुळं मराठा चेहरा म्हणून धस यांच्या नावाला भाजपकडून ग्रीन सिग्नल दिला जाऊ शकतो. जर का असं झालं तरी तर बाळासाहेब आजबे आणि bhimrao dhonde नेमका काय पॉलिटिकल स्टँड घेणार हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. पण जरांगे इफेक्ट प्रभावी राहिल्यामुळं आष्टीमध्ये भाजपचे लीड गेल्या लोकसभेच्या तुलनेत डायरेक्ट निम्म्यावर आलं. अर्थात याचं नीट डिकोडिंग केलं तर ही गोष्ट महाविकास आघाडीच्या पथ्यावर पडू शकते. mehbub shaikh, sahebrao darekar यांची नावं सध्या महायुतीच्या उमेदवारीसाठी फ्रंटला आहेत. आष्टीमध्ये सर्वाधिक मतदान हे मराठा समाजाचं आहे, त्या खालोखाल ओबीसी समाजाचं मतदान आहे. त्यात वंजारी समाजाचं मतदान हे निर्णायक असतं. या मतदारसंघातील वंजारी समाजावर pankaja munde यांचा मोठा प्रभाव कायमच राहिला. त्यामुळं आष्टीच्या उमेदवारीचा तिढा सुटल्यानंतरच इथल्या निकालाबाबत सध्या आपल्याला क्लिअर कट अंदाज येऊ शकतो.
पण यात तिकीट कुणाला मिळतं, नाराज कोण होतो, बंडखोरी कोण करतो, जरांगे भूमिका काय घेतात, ओबीसी बांधव कुणाच्या पाठीशी उभा राहतो, या सगळ्या समीकरणांची बेरीज ज्याला पक्की जमली तोच आष्टी विधानसभेचा पुढचा आमदार होणार, एवढं मात्र नक्की. बाकी तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या हॅलो महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.